भातकुली तालुक्यातील वडाळा पुनर्वसन ते जसापूर व इतर शिवाराकडे जाणारा पांदन रस्त्याची गेल्या दहा ते पंधरा पूर्वीपासूनच दुरावस्था झालेली आहे. या रस्त्याचे खडीकरण अथवा डांबरीकरण आतापर्यंत होणे गरजेचे होते. राजकीय उदासीनता अथवा प्रशासकीय अनावस्थेमुळे या रस्त्याची समस्या आजही कायम आहे. पावसाळा सुरू झाल्यापासून तर किमान फेब्रुवारी मार्च उजाडेपर्यंत या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात चिखलाचे व पाण्याचे साम्राज्य असते. पेरणीच्या दिवसात शेतात खते बियाणे घेऊन जाणे सुद्धा अवघड होते, तर हंगामात शेतकऱ्यांना शेतमाल घरी सुद्धा आणता येत नाही.
आज आपण वडाळा पुनर्वसन ते जसापूर या अ, शेतकऱ्याचा जो पांदन रस्ता हा पाठीचा कणा मानला जातो, त्या रस्त्यावर आपण अ, एक व्हिजिट देण्यासाठी नितीन भाऊ कदम यांना काही कास्तकारासोबत आलेले आहे आणि या रस्त्याची दुर्दशा ही अत्यंत खराब झालेली अशी आहे.
सोयाबीन सारखे मुख्य पीकही गाठीनंतर शेतात ठेवावे लागते. हा प्रकार प्रामुख्याने वडाळा पुनर्वसन ते जसापूर शिवाराकडे जाणाऱ्या पांदन रस्त्यावर उपरोक्त कालावधीत दरवर्षी घडते. पावसाळ्यात या पांदन रस्त्यांवर चिखल होत असल्याने शेतकऱ्यांची गुरेढोरे यामध्ये फसत असतात.
तर त्यासाठी नितीन भाऊ तुम्ही इथे आलेले आहे आणि स्वतः तुम्ही रस्त्याची देखभाल केली, त्याबद्दल तुम्हाला इथं काय आढळलं?
मात्र तरीसुद्धा या रस्त्याचे काम करण्यासाठी प्रशासन धावत नाही. हे फार दुर्दैवी आहे. शासकीय लालफितशाहीच्या धोरणामुळे शासनाच्या शेत तिथे पांदन रस्ता या योजनेचा फार फज्जा उडाला आहे.
कसं आहे, आज आम्हाला जे गावाच्या लोकांचे फोन आले तर आमच्या इथं पांदन रस्ता, कारण की सतरा ते अठरा करोडचे पांदन रस्ते आता नवीन नवीन याच्या पहिले तर सगळे कागदावर खाल्ल्या खाण्यात आले.
सदर परिसर भातकुली तालुक्यातील शासकीय योजनांपासून वंचित असलेल्या दुर्गम भाग, लोकप्रतिनिधी इथे भरकटत नसल्याचे येथील स्थानिक नागरिक सांगतात.
तोच प्रकार वापस आता मतदारसंघामध्ये घडून आला. आपण हा पांदन रस्ता बघू शकता, याच्यावर एट एम एम नाही आहे, काही नाही आहे.
अशातच पांदन रस्त्याच्या गैरसोय लक्षात घेता शासनाने ग्रामसडक योजनेचे ग्रामसडक योजनेसारखे प्रकल्प अंमलात आणण्याचा प्रयत्न पीठ धरताना दिसून येत आहे.
आता कास्तकारांना सांगित सांगून आले ते कॉन्ट्रॅक्टर कोण आहे पता नाही का हा रोड पूर्ण कंप्लीट झाला. हा टोटल भ्रष्टाचार आहे. म्हणजे हे साईडचं बघून आले तुम्ही, याच्यात थोडं उखर वाखर केलं आणि ते रोडवर टाकलं.
वडाळा पुनर्वसन ते जसापूर शेतीच्या वाटेवरील पांदन रस्त्याचे प्रस्तावित कामाला गेल्या दीड वर्षापासून मजुरी मिळावी.
इकडची पण नाली बघतात ते तसंच आहे. काही जागी तर बाबू आहे तसे फुटकं तसे तसेच आहे.
वडाळा पुनर्वसन ते मोहबाबा मंदिर चौक शून्य ते एक या अनुसार
आणि या रोडवर जे ए टी एम एम वगैरे वापरल्या जाते ते कोणत्याच प्रकारला वापरल्या गेलेली नाही आहे.
अजून काहीच नाही आहे, सगळी माती आहे.
त्र्याण्णव एस डी ओ दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस दिनांक तीस जून दोन हजार तेवीस नुसार कामाची अंदाजे किंमत चोवीस लक्ष अठ्ठ्याऐंशी हजार असून आतापर्यंत कामाला सुरुवात होऊन पूर्ण होण्याची अपेक्षा शेतकऱ्यांना होती, परंतु कंत्राटदारांच्या मनमानी कारभार व राजकीय उदासीनतेमुळे कामाला कासवागतीचे स्वरूप प्राप्त झाले.
बघा माती टाकलेली आहे सर. इथं आहे कसं आहे सर? सर दिसते का तुम्हाला? याच्यावर रोलर नाही, याचं पिचिंग नाही, काहीच नाही आहे. कागदावर फक्त आणलं त्यांनी, जेसी पोकल्यान आणलं आणि माती टाकून बस गाव शेतकऱ्यांना सांगून आले का हा रोड झाला. हा रोड झाला नाही आहे, हा पुरा भ्रष्टाचार आहे. माझं आपला तुमचा
विचारणा केली
कोणतं डिपार्टमेंट आपलं येतं
पी डब्ल्यू डी.
असता काम पूर्ण झाल्याचे कंत्राटदाराकडून माहिती मिळाली.
पी डब्ल्यू टीला एक त्यांच्या ऑफिसाला मी आव्हान करतो की त्यांनी या ह्या रोड बघा, वडाळा ते जसापूर मोहबा मंदिर हा रोडचं नाव आहे हा.
तुलनेत कुठल्याच प्रकारे निर्माण कार्य येथे दिसून येत नसून सदर निर्माण कार्यात फक्त कागदावरच शाही स्वरूपी शोभेची वस्तू शाही स्वरूपी शोभेची वस्तू म्हणून झळकत आहे.
कारण की आता कास्तकार परेशान एवढे परेशान, कारण शेतकऱ्यांना जो पहिला रोड होता तो तरी बरा होता, पण त्याच्यापेक्षा त्यांनी पट्टर करून टाकलेला आहे.
सदर मार्गावर कुठलेही नाव निर्माण कार्य सुरू असून परिस्थिती जैसे थे दिसून येते.
म्हणून याच्यावर पहिले तुम्ही या आणि रोड बघा, कारण याच्यावर जर तुमची मिली बघत असेल तर सांगा आम्हाला, आम्ही त्याच्यापेक्षा पण हे आहोत.
अशातच कंत्राटदाराचे काम संशयास्पद दिसून येत आहे. सदर निर्माण कार्याबद्दल स्थानिकांनी कंत्राटदाराला विचारणा केली असता कंत्राटदार मुजोरीने वागणूक देत असल्याचे
जर रोड बांधा नसता चांगला झाला नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू.
यानंतर शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ.
लक्षात आले. सर्व पर्याय निघून गेल्यावर नागरिकांनी संकल्प शेतकरी
काका, तुमचं नाव काय?
राजू नाजूकराव वानखडे.
संघटनेचे अध्यक्ष नितीन कदम यांना वास्तविकता मांडल्यावर नितीन
आणि हा रोड किती वर्षानंतर आता झाला होता समजा?
पंचवीस वर्षानंतर झालेला आहे.
कदम यांनी रस्त्याची पाहणी केली व रस्त्याच्या कामाला पुन्हा सुरुवात करावी अथवा शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरे जायचे आवाहन शासनाला
आणि इकडचा जो बाकी रोड आहे याच्यावर समजा गिट्टी वगैरे दिसत आहे आणि हा नवीन रोड झाला याच्याबद्दल?
हा तर आमचा तर पहिला रोड चांगला होता.
केले. यावेळी संकल्प शेतकरी संघटनेचे अध्यक्ष
अच्छा.
हा जो केला आता, हा जो रोड केला आता इथला खराब रोड झाला की आता आम्हाला
नितीन कदम, तालुका प्रमुख परेश मोहोळ, शहर प्रमुख प्रफुल महल्ले, राजा वानखडे, मंगेश वानखडे,
हा बांधणं नसता म्हणजे शेतकऱ्याचा एक पाठीचा कणा आहे.
हम्म
शेष सिरसाट, पिंटू भांडे,
त्यांना जेव्हा
पहिल्यापेक्षा खराब झाला हा रोड.
मयूर वानखडे,
ज्यांना जेव्हा
पहिल्यापेक्षा.
मंगेश ठाकरे, विनोद वानखडे, तुषार वानखडे, संकल्प शेतकरी संघटनेचे सदस्य व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपला याचं पिकाचं लावण हे करतात, लावणी करतात, त्यावेळेस बांधण नसल्यास सगळ्यात जास्त त्यांना हे होतो.
हा पांदण रस्ता म्हणजे शेतकऱ्याचा एक पाठीचा कणा आहे.
हम्म पहिल्यापेक्षा खराब झाला हा रोड.
त्यांना जेव्हा ज्यांना जेव्हा आपलं याचं पिकाचं लावण हे
हो, पहिल्यापेक्षा पहिले
लय मोठा
करतात, लावणी करतात, त्यावेळेस पांदण रस्त्याचा सगळ्यात जास्त त्यांना हे होतो. कारण हे पांदण रस्तेच चांगले नाही तर शेतकरी कास्तकारी कसा करणार?
खत न्यावं लागते, वाहन न्यावं लागते,
कारण दुसऱ्या शेतातून कोणी जाऊ देत नाही.
जाऊ देत.
एक पराठीचं झाड जरी तुटलं तर त्यांचे चांगले संबंध बेकार होतात. कोणी कास्तकार बर्दाश्त करत नाही. म्हणून माझी प्रशासनाला एक विनंती आहे, तुम्ही स्वतः बघा, स्वतः हा रस्ता बघा आणि आधी बडनेरा तालुक्यात आपला मतदारसंघातले सगळे पांदण रस्ते चेक करा तुम्ही, कसे झाले कसे नाही. नाही तर आमच्यापेक्षा वाईट राहणार नाही. तुम्ही आतापर्यंत जो हे केलं ते आम्ही बर्दाश्त करणार नाही, कारण हे शेतकऱ्याचा प्रश्न आहे हा. कारण इथले लोकप्रतिनिधी झोपीत गेलेले आहे. पंधरा वर्षापासून लोकप्रतिनिधी पण त्याचा मतदारसंघामध्ये हे नाही आहे. कागदावर पांदण रस्ते खाल्ले, मी आरोप करतो यांच्यावर.
नाही, बरोबर आणि केलेच आहे ना.
ती वास्तविकता आहे आता इथं. नाही तर दाखवा मला इथं कुठे केलेलं आहे.
आज ही वास्तविकता रोजची दिसत आहे.
काहीच नाही.
काहीच नाही.
हा
काहीच नाही.
उलट चांगले रस्ते खराब खूप केले त्याने.
हा हे सगळे कास्तकार शेतकरी बांधव आहे सगळे इथे सर.
अरे, पाणी आलं तर इथून ट्रॅक्टर काय वाहन नाही जात
मग
नाही नाही नाही.
या नालीतून.
बिकट परिस्थिती होती ते.
आता हे नाली नाला पाहा तुम्ही.
आता हाच नाला बघितलं, इथे पाईप पाहिजे होता दादा. या या
या नाला पाहा. सांगा, ते पावसाळ्याचं पाणी जाईल कुठे?
आता हे पाव पावसाळ्यातलं पाणी इथून इथे पाईप पाईप पाहिजे, पाईप नाही टाकला त्यांनी अजून.
सांगा, आता इथून वाहनं पुढे कसे जातील?
काय या कॉन्ट्रॅक्टरवर इथल्या लोकप्रतिनिधीचं वर्चस्व आहे का नाही आहे? तुम्ही याच्यामध्ये हे झालेलं आहे. हा, हे बघा, हे बघा, इथं खोदून ठेवलं, नावापुरतं खोदून ठेवलं.
इकडला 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 पा नाला नाला कुठं इकडे इकडे नाला आहे.
दादा, हे इकडचं पाणी पाणी जाणार कुठं? इथे पाईप पाहिजे होता, पाईप नाही टाकला या लोकांनी.
अरे, झाड जर पडली का नाही तर सगळं फुटते हे आणि नाली
हा
ते
भरते.
सगळं सगळं फुटते ना,
वाहनच नाही निघत हो. वाहन कसं निघत?
नाली भरते.
वाहन कसं निघन?
वाहनच नाही निघत ना.
अरे का ट्रॅक्टर मालाचा भरला तो मागे पलटी होऊ शकते, याला काहीच नाही. याचं पिचिंग सुद्धा झालेलं नाही आहे. आणि तो कॉन्ट्रॅक्टर सांगून आला गाववाल्यांना की या
काम झालं.
जमीन इकडे आहे ना गावाली, ती जमीन इकडे आहे ना, दुसरं काही नाही.
रोड काम संपूर्ण झालं. म्हणून प्रशासनाला एक माझी विनंती आहे, तुम्ही या आणि बघा ना, त्या कॉन्ट्रॅक्टरचं पेमेंट देऊ नका. तुम्ही जर पेमेंट आम्ही समजेल का तुम्ही या भ्रष्टाचारामध्ये तुम्ही गुन्हेगार आहे. मी प्रशासनाला स्ट्रिक्टमध्ये सांगतो, आम्ही कोणाचं प्रेशर सहन करणार नाही, कारण हा शेतकऱ्याचा मुद्दा आहे.
Bureau report, Vidarbha news, Amravati.